हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवलेले आहे. गणपतीनंतर जवळपास खूप असा मोठा गॅप पडलेला आहे. तर बघा Navaratri चालू झालेले आहेत, तर त्याचेच व्हिडिओ आहे की नऊ दिवसामध्ये मी काय काय करणार आहे. आणि आमच्या बाजूला बाजूच्या घरी काकींच्या घरी घटसुद्धा बसतात. तर ते बघा कसं मस्त असं सुंदर असं डेकोरेशन आहे ते केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही गरबा वगैरे खेळलेला आहे, खूप सारे एन्जॉय आहे. छोटासा ब्लॉग आहे तर पटकन होऊन जाईल. तुम्ही बघितलंच असेल की गणपतीमध्ये आम्ही खूप सारं नाचलो होतो. प्रत्येक दिवशी म्हणजे सात दिवस गणपती होते तर सात दिवस एन्जॉय केलं होतं. तसंच त्याचप्रमाणे नऊ दिवस नवरात्रीचे आम्ही इथे काकींच्या इथे म्हणजे पॅसेजमध्ये जिथे आम्ही नाचत होतो गणपतीच्या टाईमला तिथेच, आणि त्याच काकी वगैरे होत्या गणपतीच्या टाईमला ते आले होते जे लोक, म्हणजे त्याच काकी वगैरे आल्या होत्या नाचण्यासाठी, गरबा खेळण्यासाठी. सो खूप एन्जॉय केला आम्ही, खूप सारं नाचलो. आणि आता ऑडिओ आहे ते मी पाठची म्यूट केले कारण की परत कॉपीराईट लागेल त्यामुळे, आणि मग चॅनल खराब होतो, चॅनलची हिस्ट्री, त्यामुळे फक्त तुम्ही आता व्हॉइसच माझी ऐकू शकता. गरब्याची सुरुवात जरी महाराष्ट्रामध्ये नसली झाली तरीसुद्धा, गरब्याची सुरुवात जरी गुजरातमध्ये झाली असली तरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेरसुद्धा हा गरबा खेळला जातो. नऊ दिवस नऊ देवींची पूजा केली जाते, त्यांची आराधना केली जाते, त्यांची शक्ती जागृत केली जाते, त्याच्यासाठी गरबा हा खेळला जातो. प्रत्येक ठिकाणी घटस्थापनेची पद्धत ही जरी वेगवेगळी असली तर त्याच्या मागचा हेतू हा एकच असतो, ते म्हणजे नवदुर्गांची आराधना करायचं, त्याची प्रार्थना करायची आणि देवीची शक्ती जागृत करायची. आमच्या इथे गरबा खेळून झाल्यानंतर आमच्या एरियामध्ये सुद्धा देवी बसते. तर मग तिथे मी दोनच दिवस फक्त नाचण्यासाठी गेले होते, म्हणजे गरबा खेळण्यासाठी. आणि तिथेसुद्धा दहाचा टायमिंग लास्ट असतो, त्यामुळे दहा वाजेपर्यंत जे काही मजा करायची ती करायची. आणि त्याच्यानंतर दोन दिवस लास्टचे आहेत ते अकरापर्यंत, साडे अकरापर्यंत आहे तो गरबा चालू ठेवला होता. तर मस्त सगळ्यांनी, म्हणजे फ्रेंड्स तर नव्हते माझे, भक्तीसोबतच गेले होते, त्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाली. थोडंसं मस्त नाचून एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर घरी आलो. आणि नवरात्रीमध्ये पूर्ण डेली लेट व्हायचंच आणि त्याच्यात माझ्या ऑर्डरसुद्धा होत्या, त्यासुद्धा कंप्लीट करायचं आणि नंतर गरबा वगैरे खेळायला जायचं, हे सगळं असं चालू होतं. त्याच्यानंतर आज टाईम मिळालेला आहे मला व्हॉईस ओव्हर करायचं, म्हणजे एडिटिंग करायचं. बोलले आता एडिट करू आणि टाकू. खरं तर ब्लॉग बनवायचं असं नव्हतं इंटेन्शन, पण बोलली व्हिडिओ तर सगळ्या जमा झालेल्या आहेत तर व्हिडिओ एडिट करूया, व्लॉग बनवूया आणि पोस्ट करूया आणि सगळे आहे ते गॅलरी डिलीट करून टाकूया. आणि मेन म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही जीवदानीला जातोच नवरात्रीमध्ये एक दिवस तरीच पूर्ण फॅमिली. तर यावर्षीसुद्धा आम्ही गेलो होतो. जास्त व्हिडिओ नाही घेतली, गर्दी खूप होती, म्हणजे इतकी गर्दी होती ना संध्याकाळच्या आरतीसाठी की उभं राहायलासुद्धा जागा नव्हती. आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी बघू शकता लाईन किती लांब आहे. आणि गरबा खेळण्यासाठी सुद्धा खूप मोठा असा राऊंड होता गरबा खेळायलासुद्धा. Thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.